पुन्हा आरोग्य भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, शासनाने एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. गट क आणि गट ड संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. काय आहे संपूर्ण खुलासा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपला आपल्या चॅनलवर प्राप्त होईल. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर बघू शकता तुम्ही, इथं महाराष्ट्र शासनाने नियम जाहीर केलेला आहे. ठीक आहे, तर बघा विषय बघू शकता इथं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील आयुक्त कार्यालयाच्या अधीनस्थ गट क आणि गट बघा गट ड संवर्गातील पुरुष परिचर व स्त्री परिचर या पदासाठी शारीरिक पात्रतेच्या निकषांबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. आरक्षण अंतर्गत येणाऱ्या प्रमाणपत्र पडताळणीबाबत डिप्लोमा इन इंजिनिअरिंग पदवी बारावी विज्ञान शाखाशी समतुल्य असणाऱ्या शासन इथं संदर्भ बघू शकता, शासन निर्णय इथं बघू शकता. बघा सहसंचालक आरोग्य सेविका, ठीक आहे, तर पुणे इथंही एक तीन दोन हजार चोवीसचे पत्र आहे, बघू शकता तुम्ही माहिती. प्रादेशिक मनोरुग्णातील गट ड संवर्गातील पुरुष परिचय स्त्री परिचय पदांच्या शारीरिक पात्रतेच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की सदर शारीरिक चाचणीची पात्रता निकष अट पूर्णपणे बाळगणे उचित ठरणार नाही, परंतु अधिसूचनेतील नमूद वजन उंची हे निकष उदाहरणार्थ दाखल करण्यात स्वरूपात ग्राह्य धरण्यात येऊ शकतो. शक्यतो पोलीस वनरक्षक या पदभरतीमध्ये जसे शारीरिक उंची व वजनाचे निकष वापरता येतात त्याचप्रमाणे उंची व वजनाचे निकष वापरण्यात येत आहे. तसेच अधिसूचनेतील नमूद तरतुदींशिवाय उंची व वजन याप्रमाणे बी एम आयनुसार असल्यास जिल्हा श शल्यचिकित्सक यांनी वैद्यकीयदृष्ट्या मनोरुग्णातील पुरुष परिचय व स्त्री परिचय गट क पदावर घेण्यात यावे. याकरता काम करण्यास शारीरिक मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचे तपासणीत प्रमाणित करून तसेच सामाजिक सैनिक माजी सैनिकांसाठी आरक्षित असलेल्या गट ड संवर्गाच्या इतर पदांसाठी जे निकष ग्राह्य धरले जातात त्याचप्रमाणे निकष माजी सैनिकांसाठी आरक्षित गुण गुणवत्ताधारक उमेदवारांसाठी लागू करण्यात यावे. तर बघा समांतर आरक्षणासंदर्भात बघा इथं माहिती दिलेली आहे. तर समांतर आरक्षणासंदर्भात खेळाडू, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, अंशकालीन उमेदवार, माजी सैनिक, ई डब्ल्यू एस, फवारणी कामाचा अनुभव, अन्य अनुभव प्रमाणपत्र सादर करणे उमेदवारांना आरक्षणासंदर्भात उमेदवारांकडून शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर पेपरमधील सक्षम प्राधिकरणाकडील प्रमाणपत्र पडताळणी, खोटे बनावट आढळल्यास त्यांची नियुक्ती रद्द आदेश रद्द करण्यात येईल, इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो इथं बघा पुढे आता तीन वर्षाचे तुम्हाला अभियांत्रिकी पदविका डिप्लोमा इन इंजिनिअरिंग या पदवीचे समतुल्य असल्याचे संचालक महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांचे दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजीचे प्रमाणपत्र, त्या आधारे वनरक्षक भरती प्रक्रियेतून महसूल व वन विभागाने दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये डिप्लोमा इन इंजिनिअरिंग ही पदविका बारावी सायन्सशी समतुल्य असल्याचा निर्णय घेऊन पदभरतीच्या अनुषंगाने कळवले आहे की प्रत संलग्न यास्तव डिप्लोमा इन इंजिनिअरिंग ही पदविका बारावी सायन्स समतुल्य पदभरतीच्या अनुषंगाने ग्राह्य धरण्यात यावी. इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा, इथं प्रती देण्यात आलेली आहे. ठीक आहे. महासंचालक आरोग्य सेवक पुणे आणि उपसंचालक आरोग्य सेवक पुणे. तर बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.